सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे खास मर्जीतील मानले जातात. कोठे यांनी अनेकदा फडणवीस यांनी माझं पालकत्व स्वीकारलं असल्याचं जाहीररित्या सांगितलं आहे. आता कोठे यांच्यावर फडणवीस यांनी एक मोठी जबाबदारी सोपवली आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. राज्यात विमुक्त जाती व भटक्या जमातीचं कल्याण समितीच्या माध्यमातून काम केलं जात आहे. या समितीमध्ये देवेंद्र कोठे यांचा समावेश करण्यात आला आहे. आज या समितीची प्रारंभिक बैठक विधान भवनात पार पडली. या बैठकीत समिती प्रमुखपदी आमदार सुहास कांदे यांची निवड झाली. या बैठकीला कोठे देखील उपस्थित होते. सोलापुरातील भटक्या जाती व विमुक्त जमाती प्रवर्गात येणाऱ्या सर्वांना न्याय देण्यासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मी या समितीच्या माध्यमातून सदैव प्रयत्नशील राहणार असल्याचं कोठे यांनी सांगितलं. दरम्यान सोलापुरात कैकाडी, टकारी, पामलोर, पारधी, बंजारा, धनगर, गारुडी अशा समाजातील संख्या मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांची कामं आता कोठेंमुळे लवकर होण्याची शक्यता आहे.